बातमी पुण्यातूनच आहे. पुण्यातील मांत्रिक Vedika Pandharpurkar आणि इतर 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Deepak Dolas यांची 13 कोटी 73 लाख रुपयांना फसवणूक केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये वेदिकाचा नवरा कुणाल, वेदिकाचा गुरु दीपक खडके, भाऊ आणि आई यांचा समावेश आहे. या सगळ्यांनी संगनमत करून Deepak Dolas यांची फसवणूक केल्याबद्दल आणि त्यासाठी अंधश्रद्धेचा आधार घेतल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोळस यांची मुलगी गंभीर आजारानं ग्रस्त आहे, तिला बरं करून देतो असं सांगत IT engineer Deepak Dolas यांच्याकडून पैसे उकळले गेले. एबीपी माझानं अंधश्रद्धेचा हा प्रकार उघडकीस आणला होता. पुन्हा एकदा जाऊयात, Mandar Gonjari सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, बातमी धक्कादायक आहे, प्रकार धक्कादायक आहे, गुन्हा दाखल झालाय, पण जे आरोपी आहेत ते कुठे आहेत, त्यांचा शोध कसा घेतला जातोय?
Pune Police या आरोपींचा शोध घेत आहेत. एकूण 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलिसांनी Deepak Dolas यांनी वेळोवेळी जे पैसे दिलेले होते या वेदिका पंढरपूरकरला त्याचे सगळे पुरावे पडताळले आणि त्या पुराव्यांच्या माध्यमातून असं लक्षात आलं की 13 कोटी 20 लाख इतकी मोठी रक्कम या Deepak Dolas यांच्याकडून लुबाडण्यात आली आहे, या मांत्रिक महिलेकडून आणि तिचा जो गुरु आहे दीपक खडके या सगळ्यांकडून. आणि त्यामुळं रात्री उशिरा पुण्यात आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आता हे जे सगळे आरोपी आहेत त्यांचा शोध सुरू आहे. या डोळस यांच्या पैशातून या वेदिका पंढरपूरकरनी पुण्यातील महात्मा सोसायटीमध्ये 8 कोटी रुपयांचा बंगला घेतलेला आहे आणि आता पोलिसांचं काम हे असणार आहे की या डोळस यांच्या पैशातून ही सगळी मालमत्ता खरेदी केली आहे हे सिद्ध करणं, त्या मालमत्तेचा लिलाव करणं आणि हे पैसे डोळस यांना पुन्हा देणं.
हो
कारण डोळस हे आता भाड्याच्या घरामध्ये राहत आहेत, 2 त्यांच्या मुली दुर्धर आजारांनी ग्रस्त आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावरती हा सगळा प्रसंग ओढवल्यानंतर साहजिकच ते अंधश्रद्धेला बळी का पडले हा प्रश्न विचारला गेला.
हो
मात्र त्यांच्या मुली अशा अवस्थेमध्ये होत्या आणि त्यांची जी भावनिक हतबलता आहे ती या भोंदू बाबांनी किंवा या वेदिका म्हणून जी मांत्रिक आहे तिनं ओळखली आणि या कुटुंबाला अशा प्रकारे त्यांनी एका अर्थाने नाडलं, फसवलं.
बरोबर आहे, त्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला आणि त्यांची लुबाडणूक केली, फसवणूक केली. त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून डोळस कुटुंबाला त्यांची जी काही रक्कम आहे ती परत मिळणं गरजेचं आहे. मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.